नमस्कार अभिमान मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आमदार पत्नीवर खुनाचा गुन्हा दाखल करा कोणतेही संबंध नसताना आमच्या नेत्यावर आरोप करून दोन समाजात निर्माण करणाऱ्या अंजली दमान विरुद्ध धनंजय मुंडे समर्थक शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत काय आहे मागणी धनंजय मुंडे यांच्या समर्थकांची पहा हा शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये आलेल्या काय मागणी आहेत काय सांगतो आम्ही आमच्या नेत्यावर यांनी बिनबुडाचे आरोप केले विनाकारण त्यांचा सबध नसताना त्यांची नावं घेऊन ज्यांनी ज्यांनी काही कारवाई केली त्यांची कारवाई हो ज्यांनी ज्यांनी काय तिकडे त्यांच्या केस झाली त्यांची कारवाई करा पण ज्यांचा सबंध नसताना मुंडे साहेब किंवा त्या पंकजाताईवर विनाकारण आरोप करून त्यांना बदनाम करण्याचं जी काय कार्यक्रम यांनी आहे जाणून बुजून आणि एकच जात टार्गेट केली हो डायरेक्ट सुरेश दसमनला हे दोन नेते आणि ते सोडता इतर समाज अशी घोषणा जाहीर सभेत सुरेश दस करतो सुरेश दसनी शपथ घेतली नाही का की मी सगळ्या समाजाला बरोबर घेऊन हे करीन म्हणून आमदार असताना शपथ घेतली ना सुरेश दसनी आणि सुरेश त्या आमदार घेतलेल्या शपथेचा भंग केला सुरेश दसनी सुरेश देशवर बी अनेक कुणे आहेत सुरेश देशवर काल हे केलंय सुरेश दसनी एका पार्टीच्या मुलाचा खून केला सुरेश देशवर का कारवाई होत नाही त्याच्या बायकोचं नाव घेतलंय त्याच्यात क्लिप टाकली काल त्या लटपटे नावाच्या माणसानी सुरेश दसला सुरेश दत्सच्या बायकोला अटक करा ते तो ते तो ऍक्च्युली गुन्हेगार आहे धनंजय मुंडे आणि पंकज काहीतरी तरी नाहीत त्याच्यात सुरेश देश ऍक्च्युली गुन्हेगार आहे सुरेश दसला त्याच्या बायकोला अटक करा पार्ड्याच्या खुनाच्या केसेसवर गुन्हा दाखल करा